गोवा येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय 9व्या सिका सोतोकान कराटे स्पर्धेत उमरी खुर्द येथील कुमारी जान्हवी अस्मिता प्रदीप जाधव हिने दोन सिल्वर पदकांची कमाई करून गावाच्या आणि जिल्ह्याचा मान अभिमानाने उंचावला आहे. याचबरोबर चिरंजीव दक्ष कुमार प्रदीप जाधव याने चेन्नई येथे झालेल्या इंटरनॅशनल अबॅकस स्पर्धेत दुसऱ्या लेव्हलमध्ये प्रथम क्रमांक पटकावून ट्रॉफी आणि पदक मिळवत 11 देशांच्या स्पर्धकामध्ये आपले वेगळेपण सिद्ध केले आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिलाई मशीनवर काम करून आणि कमी मानधनातही कुटुंबाला सक्षम ठेवणारे वसंतराव नाईक विद्यालय उमरी बु आणि सामकी माता BC वसतिगृह उमरी खुर्दचे अधीक्षक यांनी आपल्या मुलांना योग्य मार्गदर्शन देत मोठे यश मिळवून दिले आहे. या दोन्ही मुलांनी उमरी खुर्द आणि काळी दौलत या गावांचे नाव उज्ज्वल केले असून त्यांची तयारी प्रशिक्षक अरविंद राठोड सर आणि कांबळे सर, पुसद यांच्या मार्गदर्शनाखाली झाली आहे. हीच खरी प्रेरणा, मेहनत, संघर्ष आणि यशाची कहाणी.